व्हय मागं, कंडक्टर फुल टाईट, तोलही सावरता येईना आणि बस चालकच वाहकावर संतापला. पालघरमध्ये राज्य परिवहन मंडळाच्या अर्थात एस टी महामंडळाच्या बसमधील एक व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या चांगलाच व्हायरल होतो आहे. हा व्हायरल व्हिडिओ पालघरमधील एका एस टी महामंडळाच्या बसचा आहे. या बसमधील वाहक हे मद्यपान करून कर्तव्यावर असल्याचा प्रकार समोर आला आहे. तर मद्यपान केल्याने मद्यधुंद अवस्थेत असलेल्या वाहकाला धड स्वतःचा तोलही सावरता येत नसल्याचे या व्हिडिओमध्ये पाहायला मिळते. वाहकाच्या या अवस्थेवर बसचालक चांगला संतापलाय. धावत्या बसमधील या संपूर्ण प्रकाराचा व्हिडिओ बसमधील प्रवाशांनी आपल्या मोबाईल फोनमध्ये कैद केला आहे. त्यानंतर प्रवाशांनी हाच व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केला आहे. Bureau report, S B N Marathi, Palghar.